सन्माननीय श्री चंद्रकांत दळवी साहेब, दोनही सन्मान मूर्ती ओमप्रकाश यादव, नानासाहेब कदम, त्यांच्या सहधर्मचारिणी, कार्यक्रमाचे दोनही संयोजक नितीन बुटले आणि आपण सर्व. बऱ्याचदा अध्यक्षीय भाषण मला लांब लचक करावं लागतं, कारण लोकांची अपेक्षा असते की आधीच्यांनी लय बोर केलं सर, तुम्ही आता निवांत सविस्तर बोला, तुम्हाला वेळेची मर्यादा नाही. पण आज एकापेक्षा एक कार्यक्रम उंचीवर नेणारी भाषणं झालेली असल्यामुळं पुन्हा भा कार्यक्रम उंचीवर नेणारं भाषण करण्याची मला गरज नाही. त्यामुळं अगदी कमी वेळात, थोडक्या वेळात मी माझं मनोगत व्यक्त करतो. या कार्यक्रमाची सुरुवात करताना आमचे या माईकचे ऑपरेटर जे आहेत तिथं बसलेले ते आबा आहेत, ते फार प्रसिद्ध आहेत महाराष्ट्रामध्ये. कुणीही आले की त्या माईकचं त्यांच्या संयोजनाचं इतकं कौतुक करतात ते. कदाचित तुमचं लक्ष गेलं नसेल, पण तुमच्या प्रत्येकाच्या सत्काराच्या वेळी त्यांनी वाजवलेली वाद्य किंवा गाणी, त्या गौरवमूर्तीचा आणि सेवामूर्तींचा आपण सुरुवातीला जे पूजन केलं प्रतिमांचं, त्यावेळेस वाजवलेली गाणी ते जर आपण पाहिली तर आपला एक मूड तयार होतो. आपण त्या प्रतिमांचं पूजन करत होतो संतांच्या, तेव्हा त्यांनी कुठलं गाणं लावलं होतं? गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, सांभाळी ही तुझी लेकरे पुण्य समजती पापाला. ही धोंड्याला म्हणती देवता, भगत धुंडती तया जोगता, स्वतःस त्यामध्ये देती योग्यता. देव म्हणून कुणी न भजावे उगा सेंदरी दगडाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी, कुणी न राहावे खुळे अडाणी, कुणी न राहावे खुळे अडाणी, शिक्षण घ्यावे व्हावे ज्ञानी, त्यासाठीही झिजुदे वाणी. हे सगळं गाडगे बाबा बोलतायत. हे सगळं गाणं म्हणजे गाडगे बाबांच्या मुखातलं गाणं आहे. गाडगे बाबा म्हणतायत की त्यासाठीही झिजुदे वाणी, मी जातीचा धोबी देवा धुवीन कपडा मळलेला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
हे गाडगेबाबांच्या तोंडी असलेलं गाणं आहे. गाडगेबाबा स्वतः हे म्हणतायत, त्या चित्रपटाचं ते शीर्षक गीत आहे. गदी माडगुळकरांनी लिहिलं होतं, राम कदमांचं संगीत आहे आणि मराठी गाणं पहिल्यांदा गायलं हिंदी गायक मन्नाडे, त्यांचा आवाज येतो गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. त्या गाण्यामध्ये ही सगळी ग्रामस्वच्छतेची जी भूमिका आहे ती भूमिका मांडण्याचा प्रयत्न त्या गाण्यातून केलेला आहे. आणि मळलेला कपडा धुण्याचं ते प्रतीक वापरलेलं आहे आणि मळलेली गावं धुण्याचं काम या संतांनी केलं आणि तीच कामं तुम्ही सगळे लोक करतायत, तुम्ही त्याच पंक्तीतली माणसं आहात. म्हणून मला ते गाणं सगळं तुम्हाला सांगावं वाटलं, कारण <laughs> ते गाणं मला पाठ आहे, कागद नाही माझ्यासमोर, तुम्ही पाहिलं असेल की सगळं गाणं मी म्हणून दाखवलं. इतकं आवडतं गाणं होतं माझं. का आवडतं गाणं होतं? ह्या कारणासाठी होतं की खेड्यासाठी काहीतरी त्यांनी मागितलेलं होतं त्याच्यामध्ये. या झोपडीत माझ्यासारखी तुकडोजी महाराजांची कविता असेल. चाळीस वर्षापूर्वी एक कवी म्हणून मी देवाकडं एक प्रार्थना केली होती, मागणी केली होती. ज्ञानदेवांचं पसायदान तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. मला वाटलं आपणही काहीतरी नवं पसायदान करूयात आणि माझ्या गावासाठी आपण काहीतरी नवी देवाकडं मागणी करूयात. म्हणून मी देवाला विनंती केली होती की होते विठूचे मंदिर, होता सोन्याचा पिंपळ, होते एकीचेही बळ गावामध्ये. कसा होता गाव एकेकाळी? होते विठूचे मंदिर, होता सोन्याचा पिंपळ, होते एकीचेही बळ गावामध्ये. काटा कुणाला मोडला, कोण धरणी पडला, काटा कुणाला मोडला कळत असे. ज्याच्या शेती झाला कुंदा, ज्याचा थकलेला धंदा, त्याचा मिटवून वांधा गाव टाकी. गाव एक होते सारे, गाव नेक होते सारे, बाप लेक होते सारे एकमेका. पण काय झाले एकाएकी, गावामध्ये आली बेकी, वैरी झाल्या मायलेकी. आता कशा? आता देऊळ भंगले, माणसेही दुभंगली, सारी सारीच रंगली भांडणात. भल्यासाठी भांडतात, बुऱ्यासाठी भांडतात, धुऱ्यासाठी भांडतात वीतभर. आणि त्यावेळी मी देवाला प्रार्थना केली, कुणी यावा भगीरथ गंगा आणावी गावात, कुणी यावा भगीरथ गंगा आणावी गावात, आम्ही त्याच्याच नावात देव शोधू, आम्ही त्याच्याच नावात देव शोधू, आम्ही त्याच्याच नावात देव शोधू. तेव्हा अण्णा हजारे नव्हते एवढे पुढे आलेले, मला माहीत नव्हतं नाव. देवानं माझी प्रार्थना ऐकली, अण्णा हजारे जन्माला घातले, पोपटराव जन्माला घातले, भास्करराव पेटे जन्माला घातले, आमचे चंद्रकांत दळवी जन्माला घातले, ओमप्रकाश यादव जन्माला घातले, नानासाहेब कदम जन्माला घातले. ज्ञानेश्वरांचं पसायदान सार्थक झालं का नाही माहीत नाही, देवानं त्यांची विनंती ऐकली का नाही माहीत नाही. मला फार अभिमान वाटतो की देवानं माझी विनंती ऐकली आणि गावाची सुधारणा करणारी ज्यांच्यात आम्ही देव शोधावा, त्या कवितेत मी म्हटलं होतं की कुणी यावा भगीरथ विकासाची गंगा आमच्या गावात आणणारा, कुणी यावा भगीरथ गंगा आणावी गावात, मग आम्हाला इतर देव नको, आम्ही त्याच्याच नावात देव शोधू. तर विकासाची गंगा आणणारे हे भगीरथ आहेत आणि आपल्यासाठी हेच आपले देव आहेत, म्हणून त्यांच्याच नावात आपणाला आज देव शोधावा लागणार आहे. ज्यांचं आपण कौतुक केलं मित्र हो, व्याख्यान खूप मोठं, तयारी खूप छान करून आलो होतो, पण गरज नाही ते सगळं व्याख्यान देण्याची, कारण या देशाच्या खेड्याच्या विकासाचा पहिला मूलमंत्र दिला या देशाचे दुसरे पंतप्रधान, पहिले नाही. त्यांना उद्योगाच्या विकासाचा ध्यास जास्त होता. दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी नुसती घोषणा दिली नाही, जय जवान जय किसान. त्यांनी ही घोषणा कशी प्रत्यक्षात आणता येईल याची धोरणं राबवली. हरित क्रांतीचे जनक लाल बहादूर शास्त्री आहेत, धवल क्रांतीचे जनक लाल बहादूर शास्त्री आहेत. आणि त्यांनी त्या योजना ज्या पद्धतीनं पुढे आणल्या आणि त्या काळामध्ये तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी त्यांना जी मदत केली त्याचे इतके किस्से मी आज सांगणार होतो. ते सगळे अधिकारी आहेत. म्हणजे लालबहादूर शास्त्रींनी हे धोरण ठरवायचं ठरवलं, मग त्यांचे सेक्रेटरी, त्यांचे अधिकारी, त्यांनी दिलेल्या सूचना, त्यांनी जमवलेली माणसं, त्याच्यापासून झालेली सुरुवात. एकोणीसशे पासष्टला ही सुरुवात झाली, अडुसष्टला प्रत्यक्षात हरित क्रांती आली आणि पुढे बहात्तरला आपल्या महाराष्ट्रात दुष्काळ पडला, तेव्हा वसंतराव नाईकांनी ती महाराष्ट्रापर्यंत आणली. आणि त्या काळात ह्या सेक्रेटरिएटमधल्या लोकांनी ज्या ज्या त्यांना मदती केल्या, ज्या ज्या सूचना दिल्या, जसं चंद्रकांत दळवी म्हणाले की ह्या सगळ्या सूचनांच्या काळात त्याने या आबांच्या सगळ्या ग्रामीण विकासाच्या प्रयोगाच्या काळात ते त्यांचे सेक्रेटरी होते. हे सगळे किस्से त्या दृष्टीने महत्वाचे आहेत. तसे लालबहादूर शास्त्रींच्या सेक्रेटरीचे कितीतरी किस्से, वर्गीस कुरियनचा किस्सा आहे, स्वामीनाथनचे किस्से आहेत की ह्या माणसांनी कसा विकासाचा पॅटर्न राजकारण्यांसमोर मांडला आणि तो प्रत्यक्षात राबवून दाखवला. आणि त्या सगळ्यांचे किस्से सांगण्यासारखे आहेत, पण त्या सगळ्यांचे किस्से मी आज सांगत बसणार नाही, कारण प्रत्यक्ष अशी माणसंच तुमच्या समोर आज आलेली आहेत आणि आदर्श त्यांनी तुमच्या समोर ठेवलेले आहेत आणि आपल्या समोर ते मुळातच ते आज आदर्श आहेत. ओमप्रकाश यादवांचं मला आठवतं, ते या जिल्ह्यातले आहेत, या जवळचे आहेत. माझा त्यांचा परिचय कसा झाला तर त्यांचे सासरे माझ्याकडे पहिल्यांदा त्यांना घेऊन आले. मला घ्यायची होती गाडी, मला गाडी घ्यायची होती आणि त्यांचे सासरे माझे मित्र आहेत, त्यांना म्हटलं मला गाडी घ्यायची. ते म्हणले कोणती घ्यायची, ते म्हटलं तर तुम्हीच सांगा कोणती घ्यायची. ते मला तर काय माझ्या नावावर मी घेतच नाही काही, त्याच्यामुळे मला मुलाच्या नावावरच घ्यायची होती. मग त्या म्हणलं मुलाला दाखवा कुठल्या गाड्या, काय दाखवायचे ते. तर मग त्यांचे सासरे म्हणाले की सर माझे जावई आहेत, त्यांनी एक नवीन गाडी घेतलेली आहे, फार छान गाडी आहे, तर ती गाडी तुम्हाला दाखवायला आणतो. म्हटलं ठीक आहे ना, मुलाला घेऊन जा म्हटलं तिकडं. नाही म्हटलं आमच्या जावयांना तुम्हाला भेटायची इच्छा आहे. ते म्हणतात की मला भालेराव सरांना भेटायचे, मी मला पण त्यांच्याकडे यायचे. ते नुकतेच तेव्हा कुठल्या तरी नोकरीला लागलेले होते, मला वाटतं तिकडंच कुठेतरी चंद्रपूरकडे त्यांची नियुक्ती झालेली होती. पहिल्यांदा ते घरी आले, नुकतंच लग्न झालेलं ह्या ताई आमच्या, त्यांच्या नवरी झालेल्या नुकत्याच. त्या काळामध्ये त्यांचे सासरे माझ्याकडे त्यांना घेऊन आले. ही त्यांची माझी पहिली भेट.
आणि त्यानंतर तिथपासूनचा त्यांचा जो विकास पाहिला मी, जो ध्यास पाहिला, त्याआधी त्यांच्याविषयीच्या बातम्या वाचल्या होत्या की ह्यांच्या बापानं कसे प्रयत्न करून आपले सगळे लेकरं अधिकारी केले, ह्याच्या वृत्तपत्रात बातम्या यायच्या, आम्ही वाचायचो, वाटायचं की ह्या माणसांना कधीतरी भेटावं, पण तोच प्रत्यक्षात घरी येईल असं काही वाटलं नव्हतं. पण त्या सासऱ्यांच्या योगानं ते प्रत्यक्षात घरी आले आणि तिथपासून सुरू झालेला त्यांचा विकास मी टप्प्याटप्प्यानं पाहत आलेलो आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी केलेल्या नोकऱ्या, त्यांनी गाजवलेला त्यांचा कालखंड, अजून फार काळ शिल्लक आहे त्यांचा, आणि इथपर्यंत आलेला त्यांचा प्रवास. त्यांचं गाव मला अजून पाहता आलं नाही, योगायोगानं ते जमलंच नाही. अनेकदा त्यांची माझी इच्छा असताना सुद्धा एवढं गाव जवळ असताना मला ते गाव नाही पाहता आलं. खरं तर मी महाराष्ट्रातली फार दूरदूरची गावं पाहिलेली आहेत. अगदी तुमच्या चंद्रपूर गोंदियाकडे मी आलेलो आहे. एकदा मी तिथल्या लोकांना विचारलं तर त्यांनी मला ते देवाजी तोफाचं गाव दाखवलं, मेंढा लेखा आदिवासी गाव. तुम्ही जे म्हणालात ना, तुम्ही सांगितलं की तिकडे गावामध्ये इतक्या उत्कृष्ट ग्रामसभा होतात आणि ती माणसं इतकी एकीनं राहतात. त्याचं एक कारण आहे, तुम्हाला कदाचित ते माहीत नसेल. गांधीवादी लोकांनी, वर्ध्याच्या तिथल्या गांधीवादी लोकांनी, विनोबांच्या शिष्यांनी, आणि ते कोणतरी मोहन नावाचे ग्रस्त होते, त्यांनी गावागावात फिरून इथं क्रांती केलेली आहे, गांधीवाद रुजवलेला आहे आणि एक गाव स्वतंत्र एकक म्हणून ग्रामस्वराज्याची संकल्पना तिथं रुजवलेली आहे. त्यामुळं तुम्हाला तो कदम साहेब तसा अनुभव आला. तर देवाजी तोफाचं एक गाव आहे मेंढा लेखा नावाचं, इतकं उत्कृष्ट आणि सुंदर आदिवासी गाव आहे. ते आदिवासी गाव मी पाहून आलो, पण तुमचं मला ते रामपुरी नाही पाहता आलं इथल्या इथं जवळ. तुमची इच्छा बहुतेक मला दाखवायची नव्हती खरी अर्थानं, कारण इतक्या जवळ असताना आणि इतके आपण असताना जाऊ जाऊ सर, नक्की जाऊ सर आपण म्हणालो, पण असं हक्कानं सर या दिवशी या असं काही ते मला म्हणाले नाही आणि माझं त्यांचं गाव पाहायचं राहून गेलं. आता ते कोल्हापूरला गेलेले आहेत. कोल्हापूर माझं घरच आहे. कोल्हापूरनं मला आयुष्यात फार सपोर्ट केलेला आहे. माझं पहिलं पुस्तक कोल्हापूरच्या माणसाने काढलं, मला पहिला पुरस्कार कोल्हापूरच्या माणसाने दिला, माझं पहिलं पुस्तक विद्यापीठात अभ्यासाला कोल्हापूरच्या विद्यापीठानं लावलं. त्यामुळे फार मित्र आहेत तिकडं. मग तुम्ही मला आठवण सांगितली की आणि हे तिथं गेल्या गेल्या ओमप्रकाश यादव, त्यांना पुस्तकाचं प्रेम आहे. तिथं अक्षरदालन नावाचं मोठं पुस्तकांचं दुकान आहे जे सगळ्या पश्चिम महाराष्ट्रांना पुस्तक पुरवतं. ते सात भाऊ आहेत, कराडला आहेत, साताऱ्याला आहेत, सांगलीला आहेत, छोटे छोटे गावी. सातही भाऊ पुस्तक विक्रीचा व्यवसाय करतात. तर ते जे जोशी आहेत, रवींद्र जोशी, त्यांच्या दुकानात गेले ते आणि तिथे गेल्याच्या नंतर जेव्हा आठवण निघाली कुठून आलात, मग त्यांनी माझं नाव सांगितलं आणि ह्यांना त्यांनी सांगितलं रवींद्र जोशींनी की ह्या पुस्तकाच्या शोरूमचं उद्घाटन वीस वर्षापूर्वी इंद्रजीत भालेराव यांच्या हस्ते झालेलं आहे. ह्यांना सांगितलं, ते त्यांनी मला सांगितलं, कारण त्या पुस्तकाच्या दुकानाचं उद्घाटन मी केलेलं होतं. तिथले प्रकाशक माझे पहिले प्रकाशक आहेत अनिल कुमार मेहता, मेहता पब्लिशिंग हाऊसनं माझं पहिलं पुस्तक काढलं.
फार मोठ्या गावी तुम्ही गेलात, ताराराणीची परंपरा आहे, शाहू महाराजांची परंपरा आहे, कितीतरी पुढच्या समाज सुधारकांची परंपरा आहे, माधवराव बागल आहेत, असे कितीतरी लोक तिथं होऊन गेले. एन डी पाटील तिथंच राहत होते. सध्या एन डी पाटलांच्या मिसेस सरोजताई तिथं आहेत, त्यांनाही वेळ काढून एकदा तुम्ही भेटा. फार फार म्हणजे उपक्रमशील आहेत त्या, स्वतः प्राचार्य होत्या, त्यांची शिक्षण संस्था आहे, त्यांच्या आदर्श शाळा आहेत त्या परिसरामध्ये. तुम्हाला आवडेल तिथं भेटायला आणि त्या निवांत तुम्हाला वेळ देतील. तिथं आमचे लेखक मित्र तरी कितीतरी आहेत, विद्यापीठातले सगळे मराठी विभागातले लोक आमचे मित्र आहेत, राजन गवस आहे, कृष्णात खोत आहे, हे सगळी माणसं तुम्हाला तिथं प्रेम देतील. आणि कुणाचीही ओळख नसली तर कोल्हापूर प्रामाणिक माणसाला नेहमीच ओटीत झेलायला सुरू करता. तुम्ही चंद्रकांत दळवींनी ते सांगितलेलंच आहे की तिथली माणसं तुमचा खूप कौतुक करून घेतील. आमच्या इथं आर डी सी असलेले लक्ष्मीकांत देशमुख कोल्हापूरला गेले जिल्हाधिकारी म्हणून आणि किती मोठ्या मोठ्या पदावरती जात राहिले, कारण कोल्हापूर खूप चांगल्या पद्धतीनं तुम्हाला आणखी मोठं करतं आणि तुमच्यामध्ये तो प्रामाणिकपणा आहे, कोल्हापूरकरांना तो प्रामाणिकपणा आवडतो. या कार्यक्रमाचे आमचे आजचे प्रमुख जे आकर्षण होते त्यांच्याविषयी मला फारशी माहिती नव्हती. बसल्या बसल्या त्यांचं पुस्तक दिलं, बरं झालं मी ते सगळं पुस्तक चाळलं, कारण त्यांचे जे ते ज्या संस्थेचे कार्याध्यक्ष आहेत, अरे मला माहीत आहे त्यांचं पद, बऱ्याचदा आमचे मुळे अण्णा म्हणाले की अहो ते शरद पवार अध्यक्ष आहेत आणि हे कसं काय चेअरमन. मग बसल्या बसल्या मी त्यांना विचारलं मुळे अण्णा, ते म्हणाले आमचे अध्यक्ष वेगळे असतात, कार्याध्यक्ष वेगळे असतात आणि सेक्रेटरी पुन्हा वेगळे असतात. <laughs> मी कार्याध्यक्ष आहे म्हणले रयतचा, शरद पवारच अजून अध्यक्ष आहेत त्या संस्थेचे. त्यांच्या आधी एन डी पाटील सर होते आणि एन डी पाटलांच्या सोबत तर मी कितीतरी त्या भागामध्ये सगळ्या रयत शिक्षण संस्थेच्या कॉलेजच्या गॅदरिंगला गेलेलो आहे, तीस पस्तीस वर्षापासून त्या भागात सगळीकडे फिरलेलो आहे. बसल्या बसल्या मी त्यांना सांगितलं की आता सतरा तारखेपासून माझा तिकडचा दौरा सुरू होतो आहे. सतरा तारखेला मी लातूरला आहे, अठरा तारखेला अण्णासाहेब लठ्ठे एज्युकेशन सोसायटीच्या व्याख्यानमालेत सांगलीला आहे आणि एकोणीस तारखेला मी पुसेगावच्या व्याख्यानमालेला आहे. आणि पुसेगावपासून केवळ आठ किलोमीटर त्यांचं हे निढळ नावाचं गाव आहे. तर ते म्हणाले सर अठरा तारखेला मुक्कामी आमच्या गावात या, उत्तम गेस्ट हाऊस आहे, सांगलीला एवढं सुंदर गेस्ट हाऊस नाही, साताऱ्याला एवढं सुंदर गेस्ट हाऊस नाही. म्हटलं ठीक आहे मी येतो, तुमच्यासोबत कोण असणार? म्हणलं आला तर नितीन घेऊन येतो, येतो बऱ्याचदा माझ्यासोबत तो बाहेरच्या दौऱ्याला, आला तर त्याला घेऊन येतो, नाहीतर माझा एखादा मित्र असतो, माझा एखादा ड्रायव्हर असतो. त्याच्यामुळे अशा कितीतरी गोष्टी घडणार आहेत. म्हटलं एवढं जर दूरचं गाव पाहिलं, एवढं आता ह्यांचं जाऊन गाव निढळ पाहतो आहे, ते फिक्स झालेलं आहे, पण यादव साहेबांनी काय अजूनही त्यांचं गाव दाखवण्याचं फिक्स केलेलं <laughs> नाहीये. तुमच्या गावात तुम्ही बोलवलं असेल तर तुमच्या गावचा मी इतिहास सांगणार होतो, तुम्हाला माहीत नसलेला. आठशे वर्षापूर्वी मानवा पंथाची सुरुवात तुमच्या गावापासून लिंब्याला झाली आणि त्यांचे जे प्रमुख सूत्रधार होते, ज्यांनी ग्रंथांची आणि पंथांची आचारसंहिता निर्माण केली, ते तुमच्या याचे रामपुरीचे होते.
फार सुंदर आहे ते. तर ते मी तुम्हाला सांगितलं असतं, ते मी सगळं डोक्यात ठेवून वाट पाहत होतो हे कधी त्यांच्या गावाला नेतात आणि त्यांच्याच गावांचा खरा इतिहास मी त्यांना कधी सांगतो, पण ते सगळं राहून गेलं. घडेल अशा कितीतरी गोष्टी मी सांगू शकतो, बोलू शकतो. त्यामुळे छानपैकी कार्यक्रमाचा टेम्पो वाढलेला आहे. इथं आपण थांबलं पाहिजे. फक्त एकच गोष्ट करणार आहे की माझी जी म्हणून दाखवली कविता ती माझी सगळ्यात जास्त आवडती कविता आहे, पण ती कुठं म्हणण्याची संधी मला मिळाली नाही की गाव एक होते सारे, गावन एक होते सारे, ही सगळी मंडळी असल्यामुळं ती कविता मी म्हटली मुद्दाम, कारण तशा कविता लोकांना फारशा आवडत नाहीत. पण तशीच एक महात्मा गांधींचा संदेश सांगणारी, जी त्यांनी सांगितलं की महात्मा गांधीचं त्यांच्या ते माहितीपटामध्ये दाखवलं होतं की महात्मा गांधींनी गावाकडे चला म्हटलं होतं. आजच्या युगात महात्मा गांधी असते तर काय म्हणाले असते अशी कल्पना करून मी ती कविता लिहिलेली आहे आणि ती महाराष्ट्रात सगळीकडे लाडकी आहे, परभणीतल्या या सगळ्या लोकांना पाठ आहे, पण तुमच्यासाठी फक्त ती म्हणतो आणि थांबतो. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, अशी ही त्या गावाकडे घेऊन जाणारीच कविता आहे. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काळा बापाच बापाच हिरव रान, काळा माईन माईन पिकवलं सोन, काळ्या बापाच बापाच हिरव रान, काळ्या माईन माईन पिकवलं सोन, पण त्यांच्या घामाचा भाव लई सस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. ते गोड तिथ शेतात माझ्या बापाच्या हाताला फोड, पण भाव ठरतो त्याला न पुसता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तव्हा गावाला गावाला कुणी न वाली. जेव्हा दुष्काळ दुष्काळ घिरट्या घाली, तव्हा गावाला गावाला कुणी न वाली. कसे सुगीत घालतात गस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.
काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी. या भूमीचा भूमीचा मूळ अधिकारी बाप झालाय झालाय आज भिकारी. गाव असून झालाय फिरस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता. कशी उन्हात उन्हात तळतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता. माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता, माझ्या गावाकडं चल माझ्या दोस्ता.